अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत.
चंदगड तालुक्यातील कोवाड या बाजारपेठेच्या ठिकाणी कोवाड चंदगड मार्गावर असलेल्या SBIच्या ATMवर अज्ञात चोरांनी डल्ला मारून 18,77,300 रुपये लांबवल्याचा प्रकार 4 तारखेला रात्री घडल्याचे निदर्शनाला आलेले आहे. बँक व्यवस्थापक आशिष रोकडे यांनी याबाबत पोलिसात फिर्याद दाखल केलेली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार 4 तारखेला संध्याकाळी 7:30 ते 5 तारखेला पहाटेच्या दरम्यान कोवाड येथील कोवाड चंदगड मार्गावर असलेल्या SBI बँकेच्या ATMच्या रूमचे शटर उचकटून अज्ञात चोरांनी ATMच्या रूममध्ये प्रवेश करून ATM तोडून त्यातील 18,77,300 रुपयेची रक्कम लांबवली आहे. बँकेचे व्यवस्थापक रोकडे हे नेसरी या ठिकाणी राहतात. त्यांना SBIच्या इंटरनेटच्या माध्यमातून हे वृत्त समजतात. त्यांनी तत्काळ ATM आणि बँक शाखेकडे धाव घेतली. दरम्यान या संदर्भात स्थानिक पोलीस प्रशासनाला ही माहिती समजल्यानंतर पोलिसांनी तपासचक्रे सुरू केली. या दरम्यान एका वाहनातून अज्ञात चोरांनी या ठिकाणी येऊन वाहनातून आणलेल्या साहित्याच्या माध्यमातून ATMचे रूम खोलून त्यातून ATMमधील पैसे पळवल्याचे असल्याचे प्राथमिक तपासामध्ये निदर्शनाला आलेले आहे. यासाठी त्यांनी वापरलेले कार गाडी MH 01 EB 9918 ही हेबाल जलद्याळ या ठिकाणी जवळपास आढळलेले आहे. या वाहनामध्ये वापरलेले साहित्य देखील आढळलेले आहे. ही कार वाहन चोरट्यांनी तेथेच टाकून पलायन केले असावे. हेब्बाळ जलदाळपासून पुढे काही अंतरावर कर्नाटक राज्याची हद्द सुरू होते. त्यामुळे कदाचित चोरी करणाऱ्या चोरांनी या सीमा भागाचा या चोरीमध्ये उपयोग केल्याचे निदर्शनाला आले आहे. सीमा भागातून चंदगड तालुका तसेच गडहिंग्लज तालुक्यातील लगतची काही गावे आहेत. त्यामुळे या भागामध्ये होत असलेल्या चोऱ्या ह्या चिंताजनक असल्यामुळे व्यापारपेठ म्हणून असलेली गावे, प्रामुख्याने त्यामधील कोवाड गावातील व्यापाऱ्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या भागामध्ये वर्षाला दरवर्षी वेळी काही ना काही चोरीचे प्रकार घडत असतात. चोरीचा घडलेला प्रकार याचा छडा लावण्यास पोलिसांना अद्याप तरी फारसे यश लाभलेले नाही. या पार्श्वभूमीवर पाहत असता सध्या झालेली ही SBIमधील चोरी हा चर्चेचा विषय बनलेला आहे. गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. या घटनेची नोंद चंदगड पोलीस ठाण्यामध्ये झाली असून या प्रकरणी पोलीस अधिकारी तपास करत आहेत.